बाजूच्या लोकांना खाली बसायला सांगा.
ना ना खाली बसा ना ना.
प्रत्यक्ष लंगर
दादा दादा खाली बसा, दादा खाली बसा.
या ठिकाणी लंगर तोडण्याचा पहिला मान आपल्या गावचे श्री पांडुरंग भोळे मिळाला आहे. तर आपण तिकडे लक्ष द्यावे. परत एकदा विनंती की समोर उभा त्यांनी खाली बसायचं आहे. मातोळा येथील वाघे श्री पांडुरंग भोरे ते या ठिकाणी लंगर तोडत आहेत.
कुठली? हा,
हॅलो, पांडुरंग भोरे यांनी आत्ताच लंगर तोडलेले आहे.
पहिला पहिला मान त्याचाच होता.
आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत पांडुरंग भोरे यांनी लंगर तोडलेले आहे. तर सर्वांनी त्यांचा
हम्म.
अखंड साखळी राहते.
स्वागत करायचं टाळ्याच्या गजराने.
हा, अक्कन सगळे ते हेच का दिला का तिथून तर निघते.
टाळ्याच्या गजराने पांडुरंग भोरे यांचं स्वागत करायचं आहे. आणि अशी शांतता आतापर्यंत आपण शांतता राखली आहे, तरी इथून पुढे पण आपण अशी शांतता राखायची आहे.
थोडं थोडं होत असेल काहीतरी, कमकुवत वगैरे करत असतील.
आणि लंगरच्या समोरील हे पुरुष मंडळी जे आहे आणखी बसलेले नाही.
आता दुसऱ्यांदा कोण तोडाले?
ज्या ठिकाणी गोटे गोटोळा बसले
ते असते तिथं ते.
किती वेळेस तोडते ती?
गोटोळा बसले खूप प्रयत्न करत आहेत, तरी पण बरेच पुरुष मंडळी ऐकत नाही, तरी बसून द्यावे.
किती आहे त्याच्यावर असतं. ते प्रत्येक वर्षी तोडतात बहिणी सूर्यवंशी.
परत एकदा विनंती आहे, ज्या ठिकाणी लंगर तोडले जात आहे त्या ठिकाणी भंडारा उधळायचाच नाही, जेणेकरून त्यांना लंगर तोडता येईल. आताच पांडुरंग भोरे यांच्या हस्ते लंगर तुटले. दुसरी लंगर आमचे मित्र श्री रणजित सूर्यवंशी यांच्या हस्ते दुसरी लंगर तोडली जात आहे.
हम्म, रण- रणजित सूर्यवंशी प्रत्येक वर्षी असतोय.
आपलं सर्वांचं लक्ष एकाग्र राहून आपण लंगरीचा लाभ घ्यावा. ज्यावेळेस लंगर तुटेल त्यावेळेस आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं.
मातोळा गावचे उद्योग जगतातील एक नाव रणजित सूर्यवंशी लंगर तोडण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वांनी शांत चित्तेने हा सोहळा पाहायचा आहे आणि त्यांना उत्साह रणजित स्वागत आणि लंगरच्या ठिकाणी लंगरच्या ठिकाणी कोणी भंडारा उधळू नये अशी दक्षता घ्यायचे आणि भंडार आपण देवाच्या ठिकाणी उधळायचं, आपण माणसावर उधळायचं नाही. तर या ठिकाणी काळजी घ्यायची. तर रणजित सूर्यवंशी यांनी आत्ताच लंगर तोडलेले आहे. तर स्वागत आणि या सर्व भाविकांच्या तर्फे त्यांचं खूप खूप आतापर्यंत पांढरं पंच भुरे आणि रणजित सूर्यवंशी यांनी लंगर तोडलेले आहे. तरी त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि इथून पुढे पण आपल्या तुम्ही सर्वांनी छान आणि एकदम शांत चित्तेने हा कार्यक्रम हा सोहळा पाहत आहात. तरी असंच पुढे पण पाहत राहायचंय. आणि समोरील समोरील मंडळी पुरुष मंडळी आता पण बसलेली नाही आणि लंगरच्या पाठीमागे तुम्ही उभा राहू नका कृपा करून. कारण एखादी लंगर अगर उडून पाठीमागे आली तर पाठीमागे डोक्यात लागू शकते. लंगर तोडणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे उभा राहू नका, कारण एखादी लंगर जर तुटून वर आली तर तुमच्या डोक्यामध्ये लागू शकते आणि मोठा हप्ता होऊ शकतो. तर या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. आणि पुरुष मंडळी कृपा करून तुम्ही खाली बसून जायचंय. पुरुष मंडळी आणि भंडारा उधळणाऱ्याने भंडारा व्यक्तीच्या वर उधळू नका प्लीज. आणि लंगर तोडणाऱ्या डोळ्यात जाणार नाही याची दक्षता घ्या. आता मधुकर सूर्यवंशी मधुकर सूर्यवंशी यांनी लंगर झालेली आहे. मधुकर सूर्यवंशी यांनी लंगर झालेले आहे. आता तोडण्याचा प्रयत्न करत आहे.
तोंड तोंड कसलं झालंय माझं?
तरी आपण त्यांचं स्वागत करायचं करायचं.
होते रे.
येतो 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 येतो. मधुकर सूर्यवंशी मातोळा गावचे सुपटराज मधुकर सूर्यवंशी यांनी लंगर धरलेले हातामध्ये आणि तो पूर्ण
तुमची माय मारू येते माय गाली.
प्रयत्न करत आहे.
पोरं आहे रे पोरं काही कसं देवा तिकडे उडवते का माणसावर माणसं जाते.
आणि लंगरच्या डाव्या बाजूची मंडळी, उजव्या साईडची मंडळी प्लीज आपण खाली बसा.
हा असं भांडणं लागले,
पाठीमागे लोकांना बघता येत नाहीये, तरी आपण खाली बसून जावे.
भांडणं असेच लागते. हो.
नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, आपण खाली बसून जायचंय.
मला माईक माईक पण सांगायला देवाकडे टाका म्हणून.
गावची शान आहे लंगड. लंगडचा कार्यक्रम हा एक सोहळा आहे, खूप महत्वाचा सोहळा आहे. मातोळा गावच्या यात्रेमध्ये हे लंगड एक शान आहे. तरी कुणी उभा राहू नका. प्लीज कळकळीची विनंती आहे, लेडीज उजव्या मंदिराच्या उजव्या साईडचे लेडीज मंडळी, बायकांनी खाली बसून घ्यायचं प्लीज. बायका खाली बसून घ्या, ताकी पाठीमागे पुरुष आहेत त्यांना दिसल लंगरचा कार्यक्रम व्यवस्थित दिसल, म्हणून तुम्ही खाली बसून घ्यायचंय.
हा.
आणि पुरुष मंडळी आणखी ऐकायला तयार नाही, हे कृष्णा सुरू हे मागाच्या लोकांना बसा, खाली बसा, त्यांना विनंती करा आणि त्यांना खाली बसायला सांगा. विनंती करा, हात जोडून विनंती करा. माझी पण तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. मातोळा गावची शान आहे लंगरचा कार्यक्रम. तर या कार्यक्रमाला एकदम शांत चित्तेने तुम्ही पाहायचंय. बिलकुल एकदम शेवटच्या व्यक्तीला पण एकदम आनंदाने लंगर पाहता येईल असा प्रयत्न आपण करायचा आहे. बिलकुल गुड, धन्यवाद. जे लोक खाली बसता येते त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे आणि धन्यवाद आहे. आता मधुकर सूर्यवंशी नंतर संतोष सूर्यवंशी यांनी लंगर दिलेले आहे. संतोष सूर्यवंशी संतोष सूर्यवंशी यांनी लंगर दिलेले आहे, तर त्यांचं टाळ्या स्वागत, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. संतोष सूर्यवंशी, गुड, खूप खूप धन्यवाद. त्या व्यक्तीने माझ्या शब्दाला मान देऊन खाली बसले, त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणखी पाठीमागे जे बसले, पाठीमागे त्यांची उंची कमी आहे, त्यांना दिसत नाही. आणि समोरील लेडीज मंडळी, हे समोरचे लेडीज मंडळी समोरचे खाली बसा, ताकी पाठीमागच्या मंडळीला दिसत. समोरची लेडीज मंडळी खाली बसा प्लीज, प्लीज विनंती आहे तुम्हाला.
नाही ना, कुठं नाही.
गुड, छान आहे, तुम्ही बसा, शब्दाला मान द्या. आणि हा एक धार्मिक सोहळा आहे हा काही. आणि आपल्या मंदिराच्या समोर, बिलकुल मंदिराच्या समोर पण ते व्यक्ती उभा आहेत, ते लेडीज, हे मुलं उभा आहेत मंदिराच्या समोरील व्यक्तींनी खाली बसा. आणि जे हा कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना खाली बसावं, ताकी खाली बसून सर्वांना एकदम शांत चित्तेने हा म्हणजे लंगरचा कार्यक्रम बघता येईल. खूप अभिनंदन सर्वांचं. पुन्हा एकदा मातोळा नगरीतील सर्व भाविक भक्तांचं खूप खूप स्वागत आहे. आणि बाळू पैलवान बाळू भुरे, पैलवान बाळू भुरे यांनी लंगर धरलेले आहे. मातोळा गावचे सुपुत्र बाळू भुरे यांनी लंगर धरलेले. बाळू भुरे यांचं खूप खूप अभिनंदन. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. सर्वांनी टाळ्या वाजवायचे. टाळ्या वाजवल्यानंतर एक लंगर धरणाऱ्या व्यक्तीला प्रोत्साहन मिळतं, उत्साह मिळतो. तर आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय आणि असंच सहकार्य करायचंय व्यवस्थित. आणि लंगरचा कार्यक्रम संपल्यानंतर कुणीही गर्दी गोंधळ करून इथून जायचं नाही, निघायचंय आणि एक दुसऱ्यांना सहकार्य करायचंय. लेडीजला खाली पुराती द्यायचंय, पुरुष मंडळींनी गडबड करायची नाही.
येतो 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 घे. पैलवान बाळू भोरे यांचं खूप खूप स्वागत आहे, अभिनंदन आहे, शुभेच्छा आहे. येतो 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 घे. बाळू भोरे, पैलवान बाळू भोरे प्रयत्न करत आहेत. पुन्हा एकदा आपण त्यांना प्रयत्नाला दाद द्यायचे, टाळ्या वाजवून, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांच्या प्रयत्नांना दाद द्यायची आहे. जे कार्यकर्ते मंडळी आहेत, जे शांतता राखण्याचा प्रयत्न करते, त्यांचं पण खूप खूप अभिनंदन. ते खूप चांगलं कार्य करत आहेत
काय?
आणि यात्रेची शोभा वाढवत आहेत. आणि जे भाविक भक्त आहेत ते पण खूप सहकार्य आहे, त्याबद्दल बिलकुल दुमत नाहीये.
प्रयत्न केल्यावर बी तुटत नसते.
येतो घे, येतो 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 घे. आता बाळू भोरे, बाळू भोरे यांनी लंगर तोडलेले आहे. आता बाळू भोरे यांनी लंगर तोडलेले आहे. खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन बाळू भोरे. पैलवान बाळू भोरे यांनी लंगर तोडलेले आहे. तर भंडारा उडवू नका प्लीज, भंडारा उडवू नका. हा, दत्त चंदन शिवाय आपण थोडं सहकार्य करायचं, भंडारा उडवू नका प्लीज. जे लंगर तोडणारे लोक आहेत त्यांच्यावर भंडारा उडवू नका, डोळ्यामध्ये भंडारा जातो. आणि आता भंडारा.